जरांगे पाटलाचं आमरण उपोषण सरकारनं सोडलं की त्यांना स्वतःहून माघार घ्यावी लागली, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. काल जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केल्यानंतर प्रसार प्रसारमाध्यमात बोलताना बोगस प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना असं सांगितलं की आंदोलनाचा पोपट झालेला आहे. यापूर्वी छगन भुजबळ आणि प्रकाश अण्णा शेंडगे हे व्यासपीठावर होते, त्यावेळेसुद्धा प्रकाश अण्णा शेंडगे यांनी असं सांगितलं की maratha आरक्षणाचा पोपट झालेला आहे. आणि काल जरांगे पाटलांचे काही विरोधक असतील किंवा त्यांच्यावर आक्षेप घेणारे काही लोक असतील तर त्यांनी जरांगे पाटलावर अतिशय खालच्या पातळीवर टीका केली आणि या आंदोलनातून काहीही मिळालेलं नाही अशा प्रकारचं या ठिकाणी सांगितलं. उलट या ठिकाणी समाजाचं नुकसान झालेलं आहे असं त्या ठिकाणी म्हटलं. परंतु वास्तव काय आहे आपण हे पाहण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हणजे फसवलेल्या आरक्षणातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. गेल्या कित्येक वर्षापासनं ते maratha आरक्षणासाठी अनेक आंदोलनं करत आहेत आणि गेल्या दीड वर्षापासनं त्यांनी सातत्यानं हा मुद्दा लावून धरलेला आहे. तब्येत चांगली नसताना सुद्धा ते मागे हटायला तयार नाहीत. त्यांनी वेळोवेळी सांगितलं, मी इंचभर देखील मागे हटणार नाही आणि मरण आलं तरी बेहत्तर अशा प्रकारची वला त्यांनी घोषणा केलेली आहे. एवढंच नाही तर मरण हातात खरोखरच घेऊन हा योद्धा त्या ठिकाणी चालत आहे. आता संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याप्रकरणी, खून प्रकरणी एक समाजमनामध्ये जी चीड निर्माण झाली त्यातून मोर्चे निघाले आणि या मोर्चाला अनेक ठिकाणी संबोधन करण्यासाठी जरांगे पाटील उपस्थित होते. त्यावेळेस त्यांना स्टेजवर सुद्धा चढता येत नव्हतं, धरून लोक नेत होते. काही वेळेस ते म्हणजे स्टेजवर खुर्च्या असताना धनंजय देशमुख खाली बसलेले आहेत, वैभवी देशमुख खाली बसलेले आहे म्हणून ते स्वतःहून खाली बसले आणि तिथून तो त्यांना उठण्यासाठी सुद्धा लोकांना धरावं लागलं, अशी परिस्थिती आहे. आताही आपण पाहत असाल, कारण सगळे हे सगळं काही लाईव्ह वेळोवेळी होतं किंवा आंतरवाली सराटील आंदोलनसुद्धा लाईव्ह होतं. आता प्रश्न हा निर्माण होतो की त्यांनी आंदोलन मागे घेतलं की सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्या, तर टीकाकारांचा सूर काहीही असू शकतो. परवा म्हणजे आज एकतीस तारीख आहे, अठ्ठावीस तारखेला रात्री सुरेश धस त्या ठिकाणी आले, त्यांनी कीर्तन ऐकलं आणि कीर्तन ऐकल्यानंतर जरांगे पाटलांना उठवण्याचा प्रयत्न केला तर जवळपास एक अर्धा तास त्यामध्येच गेला, कारण इतकी त्यांची तब्येत खालावलेली होती. अशाही अवस्थेमध्ये सुरेश धस आणि जरांगे पाटील यांचं बोलणं झालं की सरकार <clears throat> या ठिकाणी कुठल्या मागण्यावर गंभीर आहे, काय आहे, हे सगळं या ठिकाणी बोलणं झालं. त्यांनी सरकारनं मागण्या काही मान्य करण्याचा जो ड्राफ्ट आणला होता तो सुद्धा दाखवला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही या ठिकाणी सलाईन घ्या. त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला आणि सुरेश धस तिथं एक तासभर बसून त्या ठिकाणी निघून गेले. त्यानंतर पुढचा प्रश्न असा निर्माण होतो की पुन्हा दिवस गेला आणि पाचव्या दिवशी म्हणजे आंदोलनाच्या पाचव्या दिवशी त्या ठिकाणी पुन्हा सुरेश धस या ठिकाणी रात्री आले दोन वाजता आणि पुन्हा बोलणं झालं. पुन्हा त्यांनी विनंती केली, सरकारशी म्हणजे त्या सचिवाशी बोलणं करून दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सहा ते सात कॉल केलं असं सुरेश धस यांनी आंतरवालीच्या व्यासपीठावरून या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी त्या मागण्या ज्या पाहिल्या ड्राफ्टमधल्या आणि मग त्यांनी एक सलाईन रात्री घेतलं आणि दुसऱ्या दिवशी केव्हा झालं हे, जेव्हा जरांगे पाटलांनी टीकेचा प्रचंड सूर या ठिकाणी पाचव्या दिवशी उलटून दिला. पाचव्या दिवशी सकाळी त्यांनी सांगितलं की संध्याकाळपर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका जाहीर करावी, परंतु ती संध्याकाळपर्यंत जाहीर झाली नाही आणि जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी सरकारला झोडून काढलं आणि मग सुरेश धस त्या ठिकाणी रात्री मध्यरात्री आले आणि हा मार्ग निघाला. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी हे सगळे शिष्टमंडळ आले आणि त्या ठिकाणी चर्चा झाली. तर मात्र जरांगे पाटलांनी सांगितलं ठीक आहे, तुम्हाला सगळे सोयरीला वेळ लागतोय ना, तुमचं म्हणणं आहे, सूचना हरकती, त्यासाठी आपण पुन्हा थांबू. आणि समाजाचं तर ठाम मत होतं की आपण आता मुंबईला गेलं पाहिजे, परंतु त्या ठिकाणी <clears throat> जरांगे पाटलांनी सांगितलं की आपण जरूर मुंबईला जाऊ, परंतु शासन काय म्हणते ते पण आपण ऐकू. आणि सरकारनं त्या ठिकाणी सचिव सामान्य प्रशासन विभागा विभागाचे सचिव गणेश पाटील यांच्या स्वाक्षरीचं तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. त्याचा आउटवर्ड नंबर आहे क्रमांक संकीर्ण डॅश दोन हजार चोवीस ऑब्लिक प्र क्र झिरो सहा ऑब्लिक आरक्षण डॅश पाच अशा प्रकारचं पत्र हे जरांगे पाटलांना आमरण उपोषण मागे घेण्याबाबत दिलं आहे. त्यामध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात येईल असं स्पष्टपणे म्हटलं आहे. Hyderabad gazette, Bombay gazette, Satara gazette लागू करण्याबाबत मान्य न्यायमूर्ती शिंदे समिती शिंदे समि समितीकडून अभ्यास करण्यात येईल आणि त्यानुसार शासन स्तरावर कारवाई करण्यात येईल असंही देखील म्हटलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील maratha आंदोलकांवर दाखल झालेले जे केसेस आहेत त्या मान्य उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून घेण्याच्या कार्यवाहीस गती देण्यात येईल आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर स्थापन केलेल्या कक्षामार्फत यापुढे कार्यवाही चालू राहील अशा प्रकारच्या मागण्या मान्य केल्या. मात्र या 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 पुढेही जरांगे पाटलांनी काही मागण्या मांडल्या की जे ज्यांनी आत्महत्या केल्या आहेत त्यांना मदत देण्यात यावी, आर्थिक मदत दहा लाखाची देण्यात यावी, त्यांच्या कुटुंबियांना नोकरी घेण्यात यावं. याचबरोबर या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत सरकारनं जर सगळे सोयरे लागू केले नाही किंवा पन्नास टक्केच्या आतील आरक्षण दिलं नाही तर मुंबईला जावं लागेल आणि समाज त्या मुद्द्याला तयार आहे. आता दुसरा मुद्दा आहे की फडणवीस साहेब त्या ठिकाणी दिल्लीमध्ये होते आणि त्यांनी सांग ते प्रचारामध्ये होते, तर तरी मीडियाने त्यांना पकडलं आणि मराठी मीडियाने त्यांना प्रश्न विचारला की जरांगे पाटील पाटलाचे आंदोलन करा आंदोलन आपली भूमिका काय, तर त्यांनी सगळ्या सकारात्मक बोलत असताना एक टोमणा मारला आणि ते असं म्हटले की संविधानाच्या चौकटीत आणि कायद्याच्या कक्षेत ज्या मागण्या असतील त्या आम्ही मान्य करू. मग मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, देशातले अनेक न्यायालय सांगतात की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी, सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणात सांगतं की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी आणि हेच आरक्षण पन्नास टक्केच्या आतलं जरांगे पाटील मागत आहेत. मग कुठं संविधानाला लागतो, कोणत्या आयदा मा मागण्या बेकायदा आहेत हे एकदा परत स्पष्ट करा. आणि म्हणून या सगळ्यांना जे कोणी जरांगे पाटलावर टीका करत होते, तोंडसुख घेत होते, आक्षेप घेत होते किंवा काहीच मिळालं नाही म्हणत होते, या सगळ्यांना ही सनसनीत चपार चपराक आहे. आणि जरांगे पाटलांनी यापूर्वी म्हणजे जो दोन हजार अठराच्या म्हणजे दोन हजार चौदाच्या आरक्षणात पोपट मेला होता, पुन्हा तो थोडाफार जिवंत राहिला होता, तो अठराला आरक्षण दिलं आणि पाच मे दोन हजार एकवीस रोजी जो पे पे पोपट या ठिकाणी मृतात मृतावस्थेत होता त्या पोपटाला जरांगे पाटलांनी आता नवे पंख दिलेले आहेत, नवं बळ दिलेलं आहे आणि तो आता भरारी घेत आहे आणि कुणबी नोंदी सापडत आहेत आणि शासनानं अशा गतिमान हालचाली केलेल्या आहेत. त्यामुळं कोणते बांडगुळं काय म्हणतात हे महत्त्वाचं नाही, परंतु गरीब समाजाला, गरीब मराठ्यांना आरक्षणाची प्रक्रिया ही पुन्हा नव्यानं सुरू या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी अनेक सकारात्मक बाबी या ठिकाणी घडत आहेत. आता टीकाकारांचं कामच आहे ते टीका करणं, परंतु या ठिकाणी अनेक चांगल्या गोष्टी या ठिकाणी घडून आलेल्या आहेत आणि हे निश्चितच एक कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे.